नमस्कार मित्रांनो, मी भारत संभाजीराजे भोसले. आज मी तुम्हाला बोटा परिसरामध्ये जिल्हा परिषद रोडला टच असा एक जबरदस्त प्लॉट दाखवणार आहे का आपल्याला सगळ्यांना असं वाटेल का हा प्लॉट मी घेतला पाहिजे. 6.5 एकरचा हा प्लॉट आहे. हा जिल्हा परिषद रोड, आत्ताच काम चालू आहे खडीकरण. आपण बघू शकता, ही जो कांद्याचा प्लॉट आहे हा आता पूर्ण याला याच्या बाजूने रोड गेलेला आहे. हा जो दिसतोय गिन्नी गवत ते पोलापर्यंत, तर इकडे जो टावर, ही डिप्पी पण याच्यात आहे. इकडे एक बोर घेतलेला आहे त्यांनी या क्षेत्रामध्ये. हा एक प्लॉट आहे. असे टप्पे टप्पे करत पुढे गेलेले आहे. आता आपण तुम्हाला शेततळ, नदीवरचं सायपण हे सगळं मी तुम्हाला याच्यातून दाखवणार आहे. आता वरच्या क्षेत्रात आपल्याला जायचं म्हणजे टप्पे टप्पे केलेले आहे असे खालीवर खालीवर. आपण आता वरच्या क्षेत्राकडे जातोय. आता जो आपण खालचा टप्पा बघितला होता, हा दुसरा टप्पा. हा असा पूर्ण जिथपर्यंत शेवट कांदे दिसत आहे तिथपर्यंत हा प्लॉट आहे. आता आपण ह्याच्यासाठी जे नदीवरून सायपण आणलेलं आहे आणि त्याच्यासाठी जे 1 एकरामध्ये जे शेततळं बनवलेलं आहे ते भव्य असं शेततळं मी तुम्हाला दाखवणार आहे. आपण बघू शकता, हे जे शेततळं आहे 5 इंची पाईपलाईन धरणावरून आणलेली आहे. इथं बोटा परिसरामध्ये आपण बघतोय शेती, आपण बघू शकता हे शेततळं आहे. आता आपण पहिला टप्पा बघितला, दुसरा टप्पा बघितला, शेततळं बघितलं. आता शेततळ्याच्या तिकडून कसं आहे ते पण मी तुम्हाला दाखवत आहे. आता ही शेततळ्याची इकडून आपला आता रस्ता दुसऱ्या खालच्या दोन प्लॉटमध्ये जाण्यासाठी, हा इकडची बाउंड्री आहे. आता आपण शेततळं बघितलं, तिकडचे दोन प्लॉट बघितले. आता शेततळ्यापासून येणारा हा एक आपला रस्ता आहे, त्याच्या शेजारी आपली बाउंड्री आहे, पूर्ण बघू शकता आपण. इथं पण कांदे आहेत आणि त्याच्यानंतर हा आपला शेततळ्यानंतरचा हा चौथा प्लॉट, म्हणजे तीन अगोदरचे दोन प्लॉट, नंतर शेततळ, नंतर हा तिसरा, हा चौथा, असं हे टोटल 6.5 एकर क्षेत्र आहे. ज्या कोणाला घ्यायचं आहे अतिशय योग्य भावात आणि जबरदस्त शेती भेटणार आहे. 5 इंची सायपण हे धरणावरून आणलेलं आहे. शेततळ आपण बघितलं, जवळपास 1 एकरचं शेततळ आहे. आणि ज्यांना घ्यायचं आहे त्यांनी मला संपर्क साधा. माझं नाव आहे भारत संभाजीराजे भोसले आणि माझा मोबाईल नंबर आहे 9527350480. धन्यवाद.